ओबीसी मराठा संघ संघर्ष हा पूर्णपणे पेटलेला आहे. कितीही कोणी दाबायचा प्रयत्न केला तरी ती काही दबणारी गोष्ट आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. सुप्त भांडण लागलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण याची गरज आहे असे त्यांना वाटते. ती ओबीसीच्या कोट्यातून मागतात आहेत आणि कुणबी अगोदरच ओबीसीमध्ये आहे, त्याच्यामुळे सर्व मराठा समाजाला कुणबी संबोधणं आणि व्हॅलिडिटी देणं याचाच अर्थ ओबीसीच्या यादी या ओबीसीच्याच कोट्यामधनं तो जाणार. त्याच्यामुळे मुख्यमंत्री पूर्णपणे असत्य बोलतात आहेत. बी जे पी पूर्णपणे जनतेला फसवतोय अशी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे काही दिवसामध्ये ओबीसींच्या आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आली आणि त्यांनी आंदोलन केलं तर माझ्यासारखं आश्चर्य मानणार नाही. याचं कारण की त्या पद्धतीची तयारी सुरुवात झाली असं मला एकंदरीत दिसतंय.
मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत तुम्ही खरं तर राजकीय भूमिका घ्यायला एक आग्रही होता, मात्र त्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी तुमचं काही ऐकलं नाही असं दिसलं. आता त्याचे परिपाक आहेत का? दोन वेळेस तीन वेळेस त्यांनी गुलाल उधळला, हे गुलाल उधळल्याकडे कसं पाहतात तीन वेळेचे?
असे त्या गुळा उधळल्याचा फायदा झाला का? तर नाही. उलट सामाजिक वातावरण जे होतं, शांततेचं वातावरण होतं ओबीसीचं आणि मराठा समाजाचं, यांनी गुद गुलाल उधळल्यामुळे ते आता दोघांमध्ये अशांत अशांतता पसरली असंच दिसतंय.
ओबीसी नेत्यांकडून असं सांगितलं जाते की ओबीसीचं जे राजकारण होतं ते आता संपुष्टात आलं.
किमान मराठवाड्यात, कारण अनेक ठिकाणी कुणबी जर सापडल्या तर ते आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये दावा करतात. तर मराठवाड्यातलं जे आरक्षण आहे ओबीसीतलं ते संपुष्टात येईल अशी भीती व्यक्त केली जाते ओबीसी नेत्यांना.
ती ते ती केली जाते ती म्हणून तर मी तुम्हाला म्हटलं ना की त्याच्या त्याच्यामुळे असणारं हे जे आहे हे प्रकरण पेटलेलं आहे. म्हणजे ज्यांच्याकडे अगोदर कुणबी सर्टिफिकेट होतं ते असूनही ते कधी इलेक्शन लढले नाही, त्याच्यामुळे ते यावेळेस लढतील असा असा माझा दावा नाही आहे. त्या ह्याच्यामध्ये हे जे नवीन नवरी झालेली जी आहे, सर्टिफिकेट घेऊन ज्या नवीन नवऱ्या झालेल्या आहेत त्या लढणार एवढं नक्की आहे. आणि त्यांनी लढलं तर यांनी जसं म्हटलंय की ओबीसीना हे वाटणार की आमचं आरक्षण संपलं.
आता मराठ मराठवाड्यात बंजारा समाज, महादेव कोळी समाज हे देखील आता हैदराबाद गॅजेट लागू करावं.
हो, बघा, मला काल जे निवेदन आलं त्या निवेदनामध्ये त्यांनी असं म्हटलं की त्याच गॅझेटमध्ये बंजारा आदिवासी आहे. आता हे बरोबर आहे की महाराष्ट्रातला मराठवाडा जो आहे तो निजामच्या हद्दीमध्ये होता आणि साठ नंतर असताना महा हा महाराष्ट्राशी जुळल्या गेला. त्याच्यामुळे ज्यावेळेस निर्णय घेण्याचा वेळ म्हणजे आरक्षण देण्याचा घेण्याचा निर्णय ज्या काळ होता त्यावेळेस त्यांना त्या राज्यामध्ये होतं. त्याच्यामुळे तुम्ही राज्य फोडलीत तर हैदराबादची लिस्ट तुम्ही असताना स्वीकारली पाहिजे होती.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा त्यांच्या युतीच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता? आणि तुम्ही प्रयत्न केला होता उद्धव ठाकरे बरोबर युती करण्याचा, तर आगामी निवडणुकीमध्ये तो होईल.
ते मी आमच्या आमच्या प्रयत्नापेक्षा उद्धवचाच प्रयत्न अधिक होता त्याच्यामध्ये की आम्ही त्यांच्याबरोबर बसावं आणि त्यांची ती गरज होती असं मी त्या ठिकाणी मानतो की एकनाथ शिंदेंनी त्यांच्या पक्षावरती जो काही तोडफोडी करण्याचा असताना लाव हे लावलं होतं, त्यांना स्टेबल होण्यासाठी कोणतरी लागलं होतं, त्यांनी आम्ही यांच्याबरोबर युती करतो म्हणून असताना हे केलं आणि स्वतःचा पक्ष वाचवला. दुर्दैवाने त्यांचा काही पक्ष वाचला असं काही दिसत नाही आहे आणि म्हणून त्यांना आता असणारं राज ठाकरेची मदत घ्यावी लागते स्वतःचा पक्ष वाचवण्याच्या दृष्टिकोनात. राजकीय युती आहे, पक्ष आहेत, त्याच्यामुळे राजकीय युत्या होणार, त्या सगळ्यांनी मान्य केल्या पाहिजे.
आगामी निवडणुकांवर मराठा आणि ओबीसींचा सुप्त वाद सुरू आहे, त्याचा काय परिणाम होईल?
मला वाटतं उमेदवारी पक्षाच्या जाहीर झाल्यानंतरच त्याच्यावरती भाष्य करता येईल, त्याच्या अगोदर करता येणार नाही.
सर, छगन भुजबळ असं म्हणताय की आरक्षणाच्या विरोधात.
मध्ये आम्ही कोर्टात जाऊ. जर जरांगे पाटील असं म्हणताय, मंडल आयोगाने जे आरक्षण दिलंय त्याच्या विरोधात आम्ही कोर्टामध्ये जाऊ.
चांगलं आहे, स्वागत आहे. मंडल आयोगाच्या विरोधातलं कोर्टात जाण्याचा प्रश्नच येत नाही, कारण का अगोदर तेरा तेरा जजेसच्या बेंचने निर्णय तो देऊन मोकळे झालेले.
काही फरक पडणार नाही ओबीसी.
ते फुल बेंच आहे, त्याच्यावरती बेंचच नाही आहे. भारताच्या शेजारचे दोन राष्ट्र, एक बांगलादेश आणि आत्ता असणारं नेपाळ, या दोन्ही राष्ट्रांमध्ये लोकशाहीने निवडून आलेली राज्य ही तिथल्या जनतेने उद्ध्वस्त केलेली आहे आणि आशिया खंडच अस्थिरतेच्या दिशेने वाटचाल करतोय अशी परिस्थिती आहे. काही याच्यामध्ये भारतामध्ये सुद्धा अशी परिस्थिती येणार का याची आता चर्चा त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तेव्हा शासनाने सतर्क राहिलं पाहिजे आणि सतर्क राहायचं म्हटलं म्हणजे त्यांनी जे करप्शन सुरुवात केलेलं आहे ते पहिल्यांदा बंद केलं पाहिजे. न्यायव्यवस्था ही सुद्धा कोलमडत चाललेली आहे. नेपाळमध्ये न्यायव्यवस्थेची बिल्डिंग सुद्धा जाळण्यात आली अशी परिस्थिती आहे. तेव्हा भारतीय व्यवस्थेमध्ये जे जे केंद्र आहेत त्या सगळ्या केंद्रांना हा इशारा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. खेळ थांबवा, सामान्य माणसाच्या प्रश्नाची उत्तरं शोधा आणि तो समाधानी कसा होईल या दृष्टीने असणारं वाटचाल झाली तर नेपाळ महाराष्ट्र नेपाळ भारतामध्ये घडणार नाही असं एकंदरीत दिसतंय. प्रश्न अनेक आहेत. एक प्रश्न तर आम्हीच पक्षाने उतरला उचलला होता की निवडणुकीमध्ये फ्रॉड झाला.
त्याच्यानंतर मतदानाची चोरी हाही त्या ठिकाणी गाजतोय अशी परिस्थिती आहे. जे काही रस्त्याची कामं झालेली आहेत, दोन महिने झाले नाहीत तर ते रस्ते सगळे फुटतात आहेत अशी परिस्थिती आहे. तरुणांना काम मिळण्याची शाश्वती नाही अशी अशी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष जे म्हणतोय की एका कुटुंबाचं राज्य म्हणजे काँग्रेस पक्षामधल्या गांधी कुटुंबांचं राज्य, तर दुसऱ्या बाजूला यांनी काही कुटुंबाची लूट, काही कुटुंबांना लूट करण्याची सूट जी दिलेली आहे तिच्याबद्दल सुद्धा असंतोष आहे अशी परिस्थिती आहे. लवकरच आम्ही रशियाचं क्रूड ऑइल भारताने जे विकलं त्याच्यातून नफा झाला, तो नफा प्रत्यक्षात भारताच्या तिजोरीमध्ये गेला की इतर कुठे गेला याची असणारी माहिती पंधरा तारखेनंतर जनतेला त्या ठिकाणी दिल्या जाईल, पक्षाच्या वतीने ती दिल्या जाईल. आणि जे काही रशिया अमेरिकेचं भारताचे संबंध बिघडलेत, जुळलेत असं जे आहे ते योग्य आहेत की अयोग्य आहेत हा सर्वसामान्य लोकांनी निर्णय घ्यावा अशी परिस्थिती आहे. जिल्हा परिषदेच्या दृष्टीने आमची शिबिरं ही महाराष्ट्रभर सुरुवात आहेत. आम्ही स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका या बिना कॉम्प्रोमाइज या अगोदर केल्यामुळे आमचं पार्टी इन्फ्रास्ट्रक्चर हे तालुक्यांमध्ये आजही अस्तित्वात आहे, कार्यरहित आहे, पण ती परिस्थिती इथल्या इतर कुठल्याही राजकीय पक्षाची दिसत नाही. आणि हे जाणीव झाल्यामुळे अनेक राजकीय पक्ष आता विचार हा करतात आहेत की समझोत्याचं राजकारण लढण्यापेक्षा आपल्या पक्षाचं राजकीय अस्तित्व आणि बांधणी ही वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण स्वतंत्रपणे लढलं पाहिजे अशी भूमिका येण्याची शक्यता मला अधिक त्या ठिकाणी दिसते. आणि अशी जर अशी परिस्थितीमध्ये आम्ही असताना मानतोय की खऱ्या अर्थाने लोकशाहीला आणि मतदाराला मतदान देण्याच्या ह्याच्यामध्ये चॉईस आहे.
अशिक्षित आहे काय आहे, तू तर रडकुंडीला आला ना, तुला तर तू तर मेटा कुठे आलाय बा. मी अशिक्षित असून तुला एवढे एवढा खोटा ठोकलाय तर आमचे सुशिक्षित बोलायला लागले तू काय होईल याचा विचार कर मग. आणि त्याला चांगला माहिती मी सुशिक्षित आहे का अशिक्षित आहे, त्याला चांगला माहिती. चांगलं म्हणजे तो पण हुशार आहे, त्याला चांगला माहिती. पोरग आहे पण किती डोकेबाजी हे त्यालाही चांगला माहिती. परंतु आता सुशिक्षितालाच उत्तर मागितले तर आमदार, खासदार, मंत्री, नेते मराठीचे जे जे कोणाला त्यांनी उत्तर मागितलं असेल त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं. दहा टक्के एसी बीसी आरक्षण आम्हाला पाहिजे, पण पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे.
आरक्षण धोक्यात आल्याने निराश होऊन लातूर जिल्ह्यात एका तरुणाने आत्महत्या केली.
नाही, आता ते काय झालं मला पक्क नाही माहिती कशाच्या संदर्भात हे काय, परंतु मात्र एक सांगेन मी गोरगरिबांच्या लेकराला, मग तो मराठ्याचा असो किंवा ओबीसीचा असो, आपण आत्महत्या करू करू नका कोणी. काय असतं, एकदा आपलं क्षेत्र गेलं ना तर आपल्या लेकराबाळांना मागं कोणी बघत नाही. ते आम्ही बघून येत, आम्ही ते बघतो. हे नेत्यांचं काय असतं, हे कसं पण भडकीत येत आणि काही घडून आणतात आणि त्याच्यावर राजकारण करतात. एकदा येतात, भेटून जातात, पाठीमाग फिरतात, पुन्हा हे लोक दिसत नाहीत. आपलं कुटुंब उघड्यावरती पडतं, राजकीय नेते त्याचं लगेच राजकारण करायला सुरुवात करते. त्यामुळं कुठल्याही बांधवांनी, असं तो मराठ्याचा असेल किंवा तो ओबीसीचा बांधव असेल, कोणी आत्महत्या करू नका. कारण दुःख हे कुटुंबाला झालेलं असतं फक्त, बाकीचं त्याचे प्युअर राजकारण करते त्याच्यावरती. आपण त्या गरीब बांधवांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी सगळे.
छगन भुजबळ, मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आज त्या ठिकाणी भेटायला जाणार आहेत सांत्वन.
ते काय जाते त्यांच्याबद्दलचं काय जात असतात तर असते, नेत्याचं काय असतं,
यावर भुजबळ राजकारण करतील का?
ते कशावर करतो आणि त्याच्यावरच काय, तो कशावर राजकारण करतो. लोकांचं लेकरू बाळ गेलं आणि ते त्याचं कुटुंब किती उघड्यावर पडलं याची काय देणे घेणं नसतं, ते कशाचं पण राजकारण करते.
भुजबळांनी मराठा नेते आणि लोकप्रतिनिधींना सवाल केलाय की तुम्हाला ओबीसी आरक्षण असल्यास एसईबीसी दहा टक्के किंवा ईडब्ल्यू एस दहा टक्के आणि खुल्या वर्गातील आरक्षण नको आहे का, असा प्रश्न केला.
हा, मग नेत्याने त्याला उत्तर द्यायला पाहिजे ना. मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला जर त्यांनी प्रश्न विचारला तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी त्याला स्पष्ट सांगितलं पाहिजे, एसी बीसी दहा टक्के आरक्षण आम्हाला पाहिजे, पण ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे. हे उत्तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्याने द्यावं. कारण जी मागास सिद्ध जात झाली, जिला आयोगानं मागास सिद्ध केलंय, ती दहा टक्के मराठा समाजाची जात ही पन्नास टक्केच्या आत घ्यावं लागते, असा कायदा मागासवर्ग आयोग, केंद्रीय मागासवर्ग आयोग असं निकष त्याचे आहेत की ती जात मागास सिद्ध असायला लागते. तर मराठा हा दहा टक्के मागास सिद्ध आहे, पण जी जात मागास सिद्ध झाली तिला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. तर मग आम्हाला मराठ्यांच्या नेत्यांनी त्याला प्रश्न विचारावा, एसीबीसीचं दहा टक्के आरक्षण हे मागास सिद्ध करून दिलंय तर पन्नास टक्क्याच्या आत देण्याऐवजी वर का दिलं? पन्नास टक्क्याचं वरचं दहा टक्के आरक्षण आम्हाला नकोय हे स्पष्ट मराठीच्या नेत्याने सांगावं. तेच दहा टक्के आरक्षण आम्हाला एसीबीसीचं पाहिजे, पण मग ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात दे, हे उत्तर त्याला द्या.
त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सुशिक्षित लोकांनी याचं उत्तर द्यावं, अशिक्षित लोकांकडून अपेक्षा नाही. तर थेट आरोप तुमच्यावर केला.
अरे मी अशिक्षित अशिक्षित आहे काय आहे, तू तर रडकुंडीला आला ना, तुला तर तू तर मेटा कुठे आलाय पा. मी अशिक्षित असून तुला एवढे एवढा खोटा ठोकलाय तर आमचे सुशिक्षित बोलायला लागले तू काय होईल याचा विचार कर मग. आणि त्याला चांगला माहिती मी सुशिक्षित आहे का अशिक्षित आहे, त्याला चांगला माहिती. चांगलं म्हणजे तो पण हुशार आहे, त्याला चांगला माहिती. पोरग हाय पण किती डोकेबाजी हे त्यालाही चांगला माहिती. परंतु आता सुशिक्षितालाच उत्तर मागितलंय तर आमदार, खासदार, मंत्री, नेते मराठीचे जे जे कोणाला त्यांनी उत्तर मागितलं असेल त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं. दहा टक्के एसीबीसी आरक्षण आम्हाला पाहिजे, पण पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे, हे उत्तर त्याला सगळ्यांनी द्यावं. कारण आपण दहा टक्के मागास सिद्ध झालेले, मागास सिद्ध झालेली जात म्हणजे एसीबीसी आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागतं. पण त्यांनी मराठ्याला धोका दिला आणि ते पन्नास टक्क्याच्या वर घेतलं. पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं एसीबीसीचं दहा टक्के आरक्षण टिकणार नाहीये आणि ते गेलं की पोरांना पुन्हा त्यांचे इतके हाल होणार आहेत की ते नोकऱ्यातून बाहेर पडणार, शिक्षणातून बाहेर पडणार आहेत. म्हणून त्याला हे सरळ सरळ उत्तर देऊन टाका, मराठ्यांची जात दहा टक्के मागास सिद्ध झाली, ती एसीबीसीचं आरक्षण आम्हाला दहा टक्के पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे, ते आम्ही घ्यायला तयार आहेत. पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं एसीबीसीचं दहा टक्के आरक्षण आम्हाला नको, स्पष्ट सांगा.
प्रकाश आंबेडकर म्हणतात की तुमच्याकडे अजेंडा नाहीये, तुम्ही प्रस्थापित मराठ्यासाठी काम करीत आहात, गरीब मराठ्यासाठी नाही.
ते सगळं गरिबांना माहिती आहे माझ्या, मी कोणासाठी करतोय काय करतोय. परंतु छत्रपतींचे वंशज असो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज असो यांचा मी आदर करतो आणि कायम करत राहील. फक्त एकच अपेक्षा आहे आंबेडकर साहेबांकडून की तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत, किमान तुमच्या तोंडून तरी एका जातीकडून ओढलं गेलं आणि दुसऱ्या जातीच्या विरोधात काम केलं गेलं असा संदेश जायला नको. तुम्ही सगळ्या जातींना सारखं धरलं पाहिजे, कारण तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत, एवढीच आमच्याकडून अपेक्षा आहे. बाकी मी काय बोलत नाही.
सरसकट आरक्षण.